अकलूज येथे 13 सराईत गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई. अकलूज कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय सुनील फुलारिसो यांच्या आदेशाने अकलूज येथील 13 सराईत गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. माळशिरस तालुक्यातील अकलूज परिसरात दहशत माजवणाऱ्या लक्ष्मण बंडपट्टे व मावळी काळी यांच्या टोळीवर गेल्या 10 वर्षात खुनाचा प्रयत्न, बळजबरी, शस्त्रांचा धाक दाखवून मारहाण, दंगा अशा गंभीर गुन्ह्यांचे अनेक गुन्हे अकलूज पोलीस ठाण्यात दाखल आहेत. या टोळीवर पूर्वी हद्दपारीची कारवाईही झाली होती. दिनांक 14 जून 2025 रोजी अकलूज पोलीस ठाण्यात खुनाचा गंभीर गुन्हा दाखल झाल्यानंतर या गुन्हेगारांवर मोक्का कारवाईचा प्रस्ताव तयार करण्यात आला होता. सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी प्रस्तावाची पडताळणी करून अहवाल विशेष पोलीस महानिरीक्षकांकडे सादर केला. त्यानंतर प्रस्तावाला मंजुरी देत कारवाई करण्यात आली. मोक्का अंतर्गत कारवाई झालेले गुन्हेगार: लक्ष्मण बालाजी बंदपट्टे, बाजीराव हणमंत सरगर, शंकर अशोक काळे, माऊली अशोक काळे, राजू काळे, अर्जुन दत्ता चौगुले, अतुल दत्तात्रय काळे, आकाश रमेश धोत्रे, बाळू भारत मदने, रोहित मारुती काळे, सलीम अब्दुल तांबोळी, मनोज अशोक काळे व किशोर राजेंद्र नवघण, सर्व राहणार इंदिरानगर घरकुल, अकलूज, तालुका माळशिरस. ही कारवाई कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय सुनील फुलारिसो, सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक संतोष वाळके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप, नीरज उबाळे तसेच अकलूज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगोटे, उपनिरीक्षक सुधीर खारगे, अमोल बकाल, समीर पठाण, रियाज तांबोळी व हरीश भोसले यांच्या पथकानेही.